चला तर मग आज एका अशा कथेबद्दल बोलूया जी कर्तव्य, कपट आणि तीक्ष्ण नजरेच्या सामर्थ्याबद्दल सांगते. म्हणजे बघा, एका बाजूला आहे अफाट शक्ती आणि दुसऱ्या बाजूला कपटी मायावी बुद्धी. जेव्हा हे दोघे समोरासमोर येतात तेव्हा नेमकं काय होतं? विजय कोणाचा होतो? पाहूया.
ह्या कथेची सुरुवातच मुळात एका अशा क्षणी होते ना, जिथे सगळं काही पणाला लागलेलं असतं. एका जीवाचा प्रश्न होता. म्हणजे विचार करा, प्रत्येक सेकंड महत्वाचा होता. एक छोटीशी चूकसुद्धा महागात पडू शकली असती आणि त्याची किंमत होती मृत्यू.
तर ही गोष्ट सुरू होते एका मोठ्या मोहिमेने आणि ही जबाबदारी कोणावर होती? तर हनुमानावर. आणि लक्षात घ्या, हा काही साधासुधा प्रवास नव्हता. नाही, मरणाच्या दारात उभ्या असलेल्या एका व्यक्तीसाठी हा आशेचा अगदी शेवटचा किरण होता. तर परिस्थिती नेमकी होती तरी काय? बघा, लक्ष्मण बेशुद्ध अवस्थेत होते, अक्षरशः मृत्यूच्या दारात, आणि त्यांना वाचवण्यासाठी उपाय फक्त एकच, संजीवनी वनस्पती. पण ती मिळणार कुठे? तर हिमालयातल्या एका दुर्गम, पोचायला अतिशय अवघड अशा शिखरावर. आणि म्हणूनच ही कामगिरी फक्त एकच जण करू शकत होता, ज्यांच्याकडे तितका वेग आणि तितकी शक्ती होती, अर्थात हनुमान.
मग काय, एक क्षणही वाया घालवण्यासारखा नव्हता. हनुमानाने क्षणाचाही विचार न करता थेट आकाशात झेप घेतली. दिशा होती हिमालय. त्यांच्या डोक्यात फक्त आणि फक्त एकच ध्येय होतं, काहीही करून लक्ष्मणाला वाचवायचं.
पण थांबा, ही गोष्ट इतकी सोपी असती तर? तर काय, हनुमानाचा हा प्रवास अजिबात सरळ नव्हता. कारण दुसरीकडे दूर लंकेमध्ये रावण एक वेगळाच डाव रचत होता, एक कपटी डाव. आता झालं असं की रावणाने हनुमानाला आकाशातून विजेच्या वेगाने जाताना पाहिलं आणि तो अक्षरशः घाबरला. त्याच्या पोटात गोळा आला. त्याला हे चांगलंच माहीत होतं की जर हनुमान आपल्या कामात यशस्वी झाला तर युद्धाचं चित्रच पालटून जाईल आणि म्हणूनच त्याने ठरवलं, काहीही करून हनुमानाला थांबवायचं.
आणि त्याने लगेच आपल्या एका राक्षसाला, कालनेमीला बोलवलं आणि एकच आदेश दिला, काहीही कर पण हनुमानाला थांबव. या एका वाक्यातून रावणाचा उद्देश अगदी स्पष्ट होता. त्याला हनुमानाला त्याच्या ध्येयापासून रोखायचं होतं आणि या कामासाठी त्याने आपल्या सगळ्यात धूर्त, सगळ्यात मायावी राक्षसाला निवडलं, कालनेमीला.
आता कालनेमीने जो डाव रचला ना, तो खरंच खूप हुशारीचा होता. त्याने शक्तीने लढायचं ठरवलंच नाही, त्याने मार्ग निवडला कपटाचा. त्याने काय केलं? पहिलं, एका साधूचं रूप घेतलं. दुसरं, हनुमानाच्या वाटेतच एक सुंदर शांत आश्रम तयार केला, अगदी अचानक. आणि तिसरं, आपल्या गोड बोलण्याने हनुमानाला तिथे विश्रांतीसाठी थांबायला भाग पाडायचा. प्लॅन एकदम पक्का होता, हनुमानाला मोहात पाडायचा आणि त्याचा वेळ वाया घालवायचा.
आणि इथेच कथेला एक जबरदस्त वळण मिळतं. आता खरी परीक्षा होती शक्तीची आणि बुद्धीची. कारण तो आश्रम बाहेरून जितका शांत दिसत होता ना, तितकंच हनुमानाच्या मनात काहीतरी वेगळीच शंका येत होती. त्यांना काहीतरी खटकत होतं.
हनुमानाच्या मनात पहिला प्रश्न आला,
की अरे, एवढ्या निर्जन दुर्गम ठिकाणी जिथे कोणीच फिरकत नाही, तिथे नेमका माझ्याच वाटेत हा आश्रम कसा काय आला आणि हा ऋषी इथेच तपश्चर्या का करतोय? त्यांच्या सतर्क मनाने धोक्याची घंटा वाजवली होती.
आणि मग तो क्षण आला ज्याने सगळं चित्रच बदलून टाकलं. हनुमानाने एक गोष्ट पाहिली, ती म्हणजे तो साधू जेव्हा पाणी पित होता तेव्हा त्याचे ओठ पाण्याला स्पर्शच करत नव्हते. पाणी सरळ त्याच्या घशात जात होतं. किती छोटीशी गोष्ट नाही का? पण हीच अस्वाभाविक गोष्ट, हाच तो पुरावा होता ज्याने त्या राक्षसाचं अख्खं मायाजाल उघडं पाडलं.
बास, तेवढं पुरेसं होतं. त्याच क्षणी हनुमानाला सगळा प्रकार लक्षात आला. त्यांच्या समोरचं चित्र एकदम स्पष्ट झालं. त्यांना कळून चुकलं की हा कोणी साधूबिधू नाहीये, हा तर एक मायावी राक्षस आहे. आणि आता कपटाचा खेळ संपला होता. तर आता आपण आलो आहोत कथेच्या त्या निर्णायक टप्प्यावर, जिथे सगळा हिशोब चुकता होणार होता. आणि इथे आपल्याला हेच बघायला मिळतं की जेव्हा प्रचंड शक्तीला तीक्ष्ण बुद्धीची जोड मिळते ना, तेव्हा काय होतं. त्यानंतर जे घडलं ते अगदी डोळ्याचं पातं लवतं न लवतं तोपर्यंत घडलं. पहिलं, हनुमानाने त्याला दरडावून सांगितलं, ये आपल्या खऱ्या रूपात. त्याचं खरं रूप समोर येताच तो राक्षस इतका घाबरला की त्यानं तिथून पळ काढायचा प्रयत्न केला. पण हनुमानाच्या वेगापुढे त्याचं काय चालणार? हनुमानाने एका झटक्यात त्याला पकडलं आणि त्याचा खेळ खल्लास.
तो मायावी अडथळा दूर झाला आणि हनुमानाने एक क्षणही वाया न घालवता पुन्हा आपल्या मूळ कामावर लक्ष केंद्रित केलं. ध्येय एकच होतं, संजीवनी.
आणि इथे तर हनुमानाच्या बुद्धीची आणि शक्तीची कमालच बघायला मिळते. हिमालयात पोचल्यावर त्यांना संजीवनी वनस्पती नेमकी कोणती हे ओळखता येईना. आता एक एक वनस्पती शोधत बसण्यात वेळ गेला असता. म्हणून त्यांनी काय केलं, त्यांनी अख्खाच्या अख्खा पर्वतच उचलला. म्हणजे बघा, फक्त शक्ती नाही तर प्रसंगावधान राखून समस्या कशी सोडवायची याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि मग काय, ते अगदी वेळेवर पोचले. तो पर्वत तिथे ठेवला, वैद्यांनी बरोबर संजीवनी ओळखली आणि लक्ष्मणाचा जीव वाचला. मोहीम फत्ते झाली.
तर मग ही कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते. श्रेष्ठ काय आहे, बुद्धी की शक्ती? हनुमानाचं हे उदाहरण पाहिलं तर एक गोष्ट लक्षात येते, खरी ताकद फक्त शरीरात नसते. खरी ताकद तेव्हा तयार होते जेव्हा तुमच्या अफाट शक्तीला तुमच्या तीक्ष्ण बुद्धीची साथ मिळते, नाही का? जरा विचार करा यावर.